प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले, नवीन सरकार स्थानापन्न झालं आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच पक्ष तयारीला लागलेले आहेत. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या सर्वांनी आपल्या जय आणि पराजयाचं विश्लेषण केलं. वेगवेगळ्या दूरचित्रवाणीवर त्यांचे प्रवक्ते असतील, राजकीय विश्लेषक असतील, ज्येष्ठ पत्रकार असतील, यांनी विश्लेषण केलं. कुठल्या जागा का पडल्या, जातीय समीकरणं काय होती, आरक्षणाचा फॅक्टर कशा पद्धतीने त्यांनी काम केलं आणि प्रत्येक मतदारसंघनिहाय जातीय समीकरणं काय होती यावर त्यांनी भाष्य केलं आणि अमुक तमुक उमेदवाराचा पराभव का झाला आणि अमुक तमुक उमेदवाराचा विजय का झाला याचं विश्लेषण आपण सर्वांनी ऐकलं, पाहिलं. मित्रांनो, आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यात काय परिस्थिती असेल राजकीय स्वरूपाची, महाविकास आघाडी आणि महायुती याबरोबर काय तिसरी आघाडी निर्माण होणार आहे का? बरेच पक्ष स्वबळाचा नारा देत आहेत आणि ही सगळी राजकीय समीकरणं जुळवण्याची तयारी आता सर्वच राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. आणि ह्या सर्व चर्चेच्या दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी एका दूरचित्रवाणीवर नुकतीच एक मुलाखत दिली, प्रदीर्घ अशी मुलाखत दिली. अत्यंत अभ्यासू अशी त्यांनी ती मतं व्यक्त केली. राजकीय पराजयाचं त्यांनी विश्लेषण केलं आणि वेगवेगळ्या अनुषंगानं राजकीय इतिहासाचा मागोवा घेत असताना गेल्या कालखंडामध्ये काय झालं, काय होऊ शकतं, राजकीय पक्षांची भूमिका कशी बदलते, राजकीय समीकरणं कशी बदलतात, ती जातीनिहाय कशी बदलतात याचं चांगलं विश्लेषण ह्या मुलाखतीदरम्यान त्यांनी केलं. आणि हे करत असताना एक आत्मविश्वासपूर्ण त्यांनी सांगितलं की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही पुन्हा येऊ, मी पुन्हा येणार, अशा पद्धतीने त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला, आशावाद व्यक्त केला.
मित्रांनो, पराजयाचं विश्लेषण करत असताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की मुस्लिम मतं जी आहेत, मागासवर्गीय जी मतं आहेत, ही मतं ह्या देशाचं संविधान वाचवण्याच्या दृष्टिकोनातून ही मतं तात्पुरत्या स्वरूपामध्ये ही महाविकास आघाडीकडे वर्ग झाली, शिफ्ट झाली. आणि त्यांनी असा विचार केला ह्या समाजानं की जर संविधान वाचलं तर आमचं आरक्षण वाचणार आहे आणि आमचा हक्क आणि अधिकार जे संविधानिक अधिकार आम्हाला मिळालेले आहेत ते शाबूत राहतील. आणि म्हणून एकास एक लढत होत असताना भारतीय जनता पक्षाचा जो चारशे पारचा जो नारा आहे त्याला थोपवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस उमेदवारांना, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना या ठिकाणी या मागासवर्गीय समूहानं मतदान केल्याचं या ठिकाणी दिसतंय. काही ठिकाणी मराठा आरक्षणाचा फॅक्टर सुद्धा कामाला आला. जो ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जो सध्या गाजतोय, अनेक जातीय समीकरणाच्या अनुषंगानं विश्लेषण झालं आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी सध्या राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांचा जो वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आहे, जो यांना त्या कारणानं चर्चेत असतो, निवडणुकीच्या अगोदर खूप चर्चा ह्या पक्षाच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांची लागली होती आणि आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी असं सांगितलं की मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल हे वाक्य अत्यंत आत्मविश्वासपूर्ण आहे, आशावाद दर्शवणारा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पक्ष पुन्हा मुसंडी मारेल आणि पुन्हा अनेक मतदारसंघातनं विधानसभेला त्यांचे उमेदवार निवडून जातील, अशा पद्धतीचे सूतोवाच त्यांनी या ठिकाणी केले. मित्रांनो, या अगोदर सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा एका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान हे वाक्य उद्गारलं होतं. ते सुद्धा म्हटले होते की मी पुन्हा येईल आणि मी पुन्हा येईल हे वाक्य राज्याच्या राजकारणामध्ये प्रसिद्ध झालं, चर्चेला झालं, त्या संदर्भातल्या मोठ्या पद्धतीनं त्याला प्रसिद्धी मिळाली आणि आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले की मी पुन्हा येईल. पुन्हा येणं हे आत्मविश्वास दर्शवतं आणि बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीची मशागत केलेली आहे, अनेक समूहाला त्यांनी सोबत ठेवलेलं आहे, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित सर्व हा समाज त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या काळात काय समीकरणं पुढे येतात ते आपण पाहणार आहोत. आणि ह्या निवडणुकीच्या समीकरणाच्या अनुषंगानं राज्यातला ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जातोय. निवडणुकीच्या राजकारणामध्ये जय आणि पराजय होत असतात, परंतु सामाजिक चळवळीतनं जे पक्ष जे नेते काम करतात त्यांना मोठं भविष्य असतं, ते कायमस्वरूपी टिकून राहतात. आणि राजकीय तडजोडीतनं जे नेते आणि जे पक्ष पुढे येतात ते तडजोड संपल्यानंतर ते कुठे जातात काही माहिती पडत नाही. आणि म्हणून अनेक मातबर नेते, मंत्री त्यांचे राजकीय पक्ष ते आता कुठे दिसत नाहीत. परंतु वंचित बहुजन आघाडी असेल, अनेक असे राजकीय पक्ष असतील, त्यांचे नेते असतील, जे सामाजिक चळवळीतनं पुढे आलेले आहेत. आणि म्हणून सामाजिक ध्रुवीकरण होत असतं आणि या ध्रुवीकरणातनं सामाजिक चळवळीतनं वेगवेगळे पर्याय पुढे येत असतात, सामाजिक यश मिळत असतं, समाजाची कामं होत असतात आणि आज ना उद्या राजकीय यशसुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे मिळणार असतं. आणि म्हणून मी पुन्हा येईल हा देवेंद्र फडणवीस यांचे उद्गार असतील, यांचं वाक्य असेल की आता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी अत्यंत आशावादप्रमाणे सांगितलं की मी पुन्हा येईल, आमचा पक्ष पुन्हा मुसंडी मारेल आणि पुन्हा एकदा आमची मताची टक्केवारी वाढेल. हा आशावाद हा समस्त बहुजन समाजातल्या जे कार्यकर्ते आहेत, जे मतदार आहेत त्यांना सुखावणारा हा आशावाद आहे. ह्या आशावादाच्या अनुषंगानं ह्या जयपराजयाच्या कसोटीवर आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण आपली मतं ह्या अनुषंगाने व्यक्त करावीत, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करावीत अशी अपेक्षा आशा व्यक्त करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीनं राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओ मी सातत्यानं नेहमी आपल्यासाठी बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.